नमस्कार मित्रांनो, आमचा अंडी उबवण्याच्या मशीनचा व्हिडिओ पाहून बऱ्याच लोकांनी मला विचारणा केली की कुठे मिळतं आणि आम्हाला लगेच सुरू करायचं आहे. तर मला हे सगळ्यांसाठी, सगळ्यांच्या हितासाठी हे सांगायचं आहे की उन्हाळ्यामध्ये अंडी उबवायचं मशीन आत्ता विकत घेऊ नका. कारण काय सांगतो, अंडी उबवायला 37.5 डिग्री सेल्सिअस हे तापमान अनुकूल असतं. त्याबरोबर 65% मॉइश्चर म्हणजे आपल्या वातावरणामध्ये नमी पाहिजे. दोन्ही गोष्टी उन्हाळ्यामध्ये बरोबर नसतात. म्हणजे उन्हाळ्यामध्ये तापमान आपल्या सभोवतालचं तापमानच 37च्या पुढे जातं, आपल्याकडे 40-42 सुद्धा जातं. आणि दुसरं म्हणजे हवेमध्ये हवा शुष्क असते, हवेमध्ये नमी नसते. या दोन्ही गोष्टीमुळे आपले पूर्वज सांगायचे बघा की कोंबडी उन्हाळ्यात अंडी काढत म्हणजे पिल्लं काढत नाही. ह्याचं कारणच ते आहे. जसं कोंबडीनी बाहेर अंड दिलं तेव्हा तापमानामध्ये अंड्याचं उबवणी प्रक्रिया तिकडे चालू होते आणि त्यानंतर तुम्ही हे मशीनमध्ये टाकलं तर काय होतं, सभोवतालचं तापमान जास्त असल्यामुळे, मशीनमध्ये लाईट असल्यामुळे तापमान अजून वाढतं आणि अंड शिजल्यासारखं होतं, ते उबवलं जात नाही. त्यामुळे जर हे सुरुवात करायची असेल मशीनची तर तुम्हाला सभोवतालचं तापमान 28 ते 30 डिग्रीमध्ये आलं तर ते करा, म्हणजे तुम्हाला फायद्याचं होईल, नाही तर अंड्यामधून पिल्लं बाहेर येणार नाही. दुसरं, लोक हेही विचारतात की दोन मशीन का? आता हे एक मशीन आहे, या मशीनमध्ये बघा हे पाईप्स आहेत जे ऑटोमॅटिक रोटेट होतात. तर आपल्याला पहिले 17-18 दिवस ह्याच्यावर ठेवायचं असतं रोटेट व्हायला. मग लोक म्हणतात आपण मोटर बंद केली आणि इथेच आपण ठेवलं दुसरं मशीन न घेता तर काय? तर त्याला दोन कारण आहेत. एक, ह्याच्यामध्ये जेव्हा पिल्लू बाहेर येतं तेव्हा सगळं चिकट स्त्राव, चिकट सगळं असं बाहेर येतं, ते सगळ्याने तुमचं मशीन खराब होईल. दोन, पिल्लू या दोन पाईपाच्या मध्ये अडकून मरण्याची शक्यता आहे किंवा पडण्याची शक्यता आहे. आणि तिसरं म्हणजे जोपर्यंत पिल्लं ह्याच्यातच आहे तोपर्यंत तुम्हाला नवीन बॅच पण चालू करता येणार नाही. त्यामुळे एक फिरणारं मशीन हवं आहे आणि दुसरं एक थर्माकोलचं साधं मशीन हवं आहे ज्याच्यामध्ये नुसतं अंडी ठेवता येतात आणि शेवटच्या 4 दिवसामध्ये उबवून ह्याच्यामधून अंडी काढता येतात. अजून एक गोष्ट अशी आहे की अंडी बाहेर शेवटच्या 4 दिवसामध्ये तापमान अजून 1 डिग्रीनी कमी पाहिजे, 36.5 एवढंच तापमान पाहिजे. जसं इथे 37.5 होतं, इथे 36.5 पाहिजे. त्यामुळे दोन वेगवेगळी मशीन असलेलं कायम उत्तम. घाई करू नका, संयम ठेवा, उन्हाळ्यामध्ये हे सुरू करू नका. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि कमेंटमध्ये तुमचं काय प्रतिक्रिया आहे हे नोंदवायलाही विसरू नका. धन्यवाद.